नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त सम्राट चौक येथील रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्यास महापालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, केतनभाई शहा, आनंद चंदन शिवे, डॉक्टर श्रीकांत येळेगावकर, डॉक्टर नभा काकडे आदी मान्यवर उपस्थित होते.